नमस्कार बहिणींनो, खूप दिवसापासून या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता. ती गोष्ट म्हणजे जानेवारी महिन्यामधील लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता याचे वितरण आजपासून 24 जानेवारी 2025 पासून चालू झालेले आहे. तर आज सकाळी 8 वाजता खूप साऱ्या आपल्या चॅनलवर कमेंट आलेले की किंवा मेसेज पण आलेले आहेत, सर आमच्या जे आहे तो 7वा हप्ता जमा झालेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत हे पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज 24 जानेवारी ही गोष्ट लक्षात ठेवा. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण आपण ही माहिती दिली होती की 24 जानेवारी पासून ते 26 जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होणं चालू होईल. पाठीमागचा व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आपण डिटेलमध्ये माहिती दिली होती की तुमचे जे पैसे आहेत ते काळजी करू नका. पाठीमागच्या जे महिन्यामध्ये जसे प्रकारे पैसे जमा झाले तेच 6वा हप्ता जसा जमा झाला महिन्याच्या एंडिंगला तसाच हा 7वा पण हप्ता महिन्याच्या एंडिंगला, जसं की आदिती तटकरे आपल्या महिला व बाल विकास मंत्री यांनी सांगितले होते की 26 जानेवारीच्या अगोदर महिलांच्या अकाउंटवर लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जमा होईल. तर आज 24 तारीख सकाळी 8 वाजल्यापासून खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होणं चालू झालेले आहे. तर या विषयावर खूप सारे कमेंट आलेले आहेत आपल्याला. तर आपण जसं पाहू शकतो की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून काही महिलांचे कमेंट आलेले आहेत की सर आम्हाला लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जमा झालेला आहे. पुणे, सातारा, मुंबई, रायगड अशा जिल्ह्यामध्ये महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होणं चालू झालेले आहे. आता खूप साऱ्या महिला कमेंट करतील की सर मी या जिल्ह्यामध्ये येते पण अजून मला पैसे भेटले नाहीत. तर वाट पहा, ज्या बँकेची प्रोसेसिंग सर्वे जी स्पीडमध्ये असते, ज्या गव्हर्नमेंट बँक असतात त्यांना थोडासा वेळ लागू शकतो. ज्या प्रायव्हेट बँक असतात त्यामध्ये जे डीबीटी मध्ये पेमेंट होतं ते जलद गतीने पेमेंट तुमच्या अकाउंटवर प्रोसेसिंग केलं जातं. त्यामुळे बँकेचा थोडासा इश्यू असू शकतो, नाही तर पेमेंट येणं हे 100% चालू झालेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत जवळपास भरपूर साऱ्या साऱ्या महिलांच्या अकाउंटवर, आपल्या बहिणींच्या अकाउंटवर हे 7वा हप्ता जमा होणार आहे. आणि याबद्दलच अजूनही एक खुशखबरी अशी आहे की जे तुमचे पहिले हप्ते आहेत ते पण आता महिलांच्या अकाउंटवर जमा होणं चालू आहे. ज्या महिलांना काही पैसे भेटले नव्हते, एकही रुपया भेटले नव्हता, अशा महिलांना पण आता संपूर्ण हप्ते एकदम त्यांच्या अकाउंटवर जमा होणं चालू झाले आहे. तर एक खूप आनंदाची बातमी आहे, पैसे जमा होणे चालू झालेले हे 100% खरी बातमी आहे. यावर कोणत्याही प्रकारचे चुकीची कमेंट करू नका. आता काही जणांना पैसे येत नाहीत, काही जणांना पैसे येण्यासाठी वेळ लागू शकतो. आज नाही आले, उद्या नाही आले, तर बँकेचे सर्व्हर किंवा जिल्ह्यावाईज, आता जे मी जिल्हे सांगितले तुम्हाला त्या जिल्ह्यामध्ये तर 100% पैसे जमा होणे चालू झालेत. तर जरी तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये असाल आणि पैसे नसतील भेटले तरी संध्याकाळपर्यंत वाट पहा, 100% तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होतील. आता तुमच्या हा पैसे न जमा होण्याचा प्रॉब्लेम हे बँकेचा पण असू शकतो. ज्या बँकेची प्रोसेसिंग थोडीशी लो आहे त्याला थोडासा वेळ लागू शकतो, पण महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होत आहेत ही बातमी 100%.